हॅलो ताईंनो आणि दादांनो, नीलम ब्युटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चेहऱ्यावरील काळे डाग, वांग हे घालवण्यासाठी खूप असा छान, मस्त आणि प्रभावी असा फेस मास्क दाखवणार आहे, ज्याच्या रेग्युलर यूजने तुमच्या चेहऱ्यावरील डाग आणि वांग हळूहळू कमी होऊ लागतील. लगेच तर नाही जाणार, पण जर तुम्ही ते रोज यूज केलं तर काही दिवसात किंवा काही महिन्यात जसे तुमच्या त्या चेहऱ्यावर डाग असेल, काहीच्या जास्तच असतात, काहींच्या एकदम म्हणजे खूप जुने असतात, काहींच्या एकदम लगेच म्हणजे आत्ता सध्याला आलेले असतात, म्हणजे थोड्या दिवसापूर्वीचे असतात, त्यांचे लगेच जातील, पण ज्यांचे जुने असतील त्यांचे जायसाठी वेळ लागेल, पण जातील हळूहळू. फक्त ह्याचा नियमित तुम्ही रोज मी सांगते तसं जर तुम्ही यूज केला तर नक्की तुमच्या चेहऱ्यावरचे डाग आहेत ना काळे, पिंपल्सने पिंपल्स फोडून जे डाग येतात ना ते, किंवा मग वांग असतात ना, वांगसुद्धा, वांगाचे सुद्धा डाग ह्या मास्कने कमी होतात बरं का. इतका या मास्कचा म्हणजे प्रभाव म्हणजे चांगला आहे, म्हणून मी तुम्हाला हे मास्क घेऊन आलेली आहे. तर तुम्ही नीट बघा कसं करायचं, काय करायचं आणि रोज तुम्ही हे यूज करा, ठीक आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला मास्क जो मी बनवणार आहे त्याचे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला मी सांगते. तर हे जायफळ आहे. या जायफळपासून आपण चेहऱ्यावरचे डाग आणि वांग घालवण्याचा मास्क बनवणार आहे. जायफळ हे नैसर्गिक एक्सफोलिएटर असतं बरं का. हे जर आपल्या रोजच्या जर तुम्ही स्किन केअरमध्ये यूज केलं ना तर तुमचा चेहरा खूप साफ होणार, स्वच्छ होणार, छान होणार, चिरतरुण होणार. चेहऱ्यावरची ना सुरकुत्या वगैरे घालवण्यासाठी सुद्धा हे खूप मदत करतं बरं का. आणि चेहऱ्यावरती आपल्या मॉइश्चरायझर सारखं काम, म्हणजे आपला चेहरा एकदम मॉइश्चराईज होतो, चमकदार होतो ह्याच्या म्हणजे रेग्युलर यूजने, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि खनिजांचा समावेश असतो. त्वचेचे पोषण होते ह्याच्यामुळे, समजलं. ह्याची पावडरसुद्धा मिळते, तुम्ही ऑनलाईन चेक करा. ऑनलाईन नटमेग पावडर असतं, किंवा मग आपल्या जवळच्या जे असं शॉप असतं ना जिथे सगळे आयुर्वेदिक पावडर्स वगैरे मिळतात, आयुर्वेदिक शॉप असतं ना, तिथे तुम्हाला मिळून जाईल. तिथे तुम्ही एकदा चौकशी करा. जर नाही मिळालं तर ऑनलाईन तर मिळतंच, ॲमेझॉन किंवा पर्पल, इतर कोणत्याही म्हणजे तुम्हाला जी वेबसाईट माहीत असेल त्या वेबसाईटवर तुम्ही नटमेग पावडर टाकलं ना तर ह्याची पावडर मिळते. आणि ती पावडर ना तुम्ही तुमच्या डेलीच्या यूजमध्ये, मी पुढे सुद्धा सांगेन, तुम्ही खरं तर ती मागवूनच ठेवा, कारण ती इतकी प्रभावशाली पावडर आहे ना, त्याच्यामुळे आपला चेहरा जे ना खूप सारे प्रॉब्लेम दूर होतात बरं का. रेग्युलर यूजने ना आपला चेहरा चमकतो आणि चेहरा एकदम मॉइश्चराईज होतो आणि चेहऱ्यावरचे डाग वगैरे ना हळूहळू कमी होऊ लागतात, ठीक आहे. पण आज आपण जे बघणार आहोत ना ते खास वांगासाठी आहे, वांगाचे डाग घालवण्यासाठी आहे. तर त्याच्यासाठी हे कसं यूज करायचं ते मी तुम्हाला सांगते, ठीक आहे ताईंनो.
आणि नुसते ताईच नाही तर माझे दादासुद्धा असतील ना, जे माझे हे व्हिडिओ जे माझे दादा लोक बघत असतील आणि त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावर जर वांगाचे वगैरे डाग असतील ना, तर त्यांनीसुद्धा हे यूज करा. हे सगळ्यांना चालतं, म्हणजे अगदी ज्याची स्किन सेन्सिटिव्ह असेल ना त्यांनासुद्धा हे चालतं, इतकं हे म्हणजे चांगलं आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता ह्याचे यूज दाखवते. तर आपल्याकडे असं एक साण येतं उगळण्याचं, तर त्याच्यावरती ना हे कच्चं दूध घ्यायचं. हे आपलं दुसरं इन्ग्रेडियंट्स आहे, कच्चं दूध. दूध उकळलेलं नाही घ्यायचं बरं का, कच्चंच दूध घ्यायचं. <clears throat> Sorry, कारण कच्च्या दुधामध्ये ना भरपूर पोषण म्हणजे आपल्या चेहऱ्यासाठी लागणारे भरपूर पोषण असतात आणि उकळल्यामुळे ते निघून जातात. दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, जे आपले नैसर्गिकरित्या आपल्या चेहऱ्याला ना क्लीन करण्याचं काम करतं, चेहऱ्यावर जे डाग घालवण्याचं पण काम करतं आणि चेहऱ्याला स्वच्छ करण्याचं काम करतं हे कच्चं दूध. हा, तर असं आपण हे कच्चं दूध घ्यायचं, सान स्वच्छ करून घ्यायची, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये असं थोडं कच्चं दूध घालायचं आपण. आणि हे जे जायफळ आहे ना ते असं उगळायचं. जर एखाद्याकडे ही सान नसेल तर त्याने काय करायचं, जर तुम्हाला पावडर मिळाली ना नटमेग पावडर, तर तुम्ही कच्च्या दुधात ती मिक्स करा ना. कच्चं दूध घ्या आणि त्यात ती पावडर अशी बोटाने चांगली मिक्स करून घ्या आणि मग ती लावा. ती लावली सुद्धा तरी सुद्धा चालेल, किंवा असं हे जायफळ दुकानात तर सगळीकडे उपलब्ध असते, किराणा मालाच्या प्रत्येक दुकानात हे जायफळ मिळतं. तर हे असं कच्च्या दुधात उगळायचं, चांगलं उगळून ना हे जी अशी मस्तपैकी पेस्ट पेस्ट बनली पाहिजे, पातळ नाही, अशी चांगली घट्ट पेस्ट बनली पाहिजे. ठीक आहे, तर ही अशी पेस्ट आहे ना, ही पेस्ट आपल्या चेहऱ्यावर जिथे वांग असतील तिथे अशी ही पेस्ट लावून द्यायची. अशी बेस्टपैकी पूर्णपणे ही अशी पेस्ट सगळीकडे अशी व्यवस्थित लावायची वांगावरती, अशी थिक पेस्ट लावायची, अशी पातळ लावायची नाही, अशी वांगाच्याच ठिकाणी अशी घट्ट लावून घ्यायची पूर्ण. जेवढा पॅच आहे ना, जेवढे डाग आहे तिथे अशी लावून घ्यायची आणि ती चांगली सुकू द्यायची. आणि ती चांगली सुकली ना की मग ती थंड पाण्याने आपला चेहरा वॉश करून टाकायचा. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता मी तर दोनच मिनटं हे हातावर ठेवलं आणि पुसलं तरी मला माझा हात असा थोडा मॉइश्चराईज झाल्यासारखा जाणवतोय. तर असं बरोबर ते वांगावरती लावून दहा पंधरा मिनटं ठेवून सुकलं की ते पुसून घ्यायचं. ठीक आहे ताईंनो, तर ही आहे आपली पहिली रेमेडी. त्याच्यानंतर काय करायचं, सांड चांगली धुवून घ्यायची. आता मी धुवत नाहीये, मी पुसून घेते कारण त्यात भरपूर वेळ जाईल. सांड धुवून घ्यायची आणि ही फिटकेरी आहे, फिटकरी, ह्याला तुरटी सुद्धा म्हणतात. मेडिकलमध्ये उपलब्ध असते, ती आणायची. ती किराणा मालामध्ये असते ती नाही घ्यायची, कारण ती अशी वाकडी तिकडी असते, त्याच्यामुळे मग आपल्या चेहऱ्याला हे होऊ शकतात, रॅशेस होऊ शकतात, कारण आपण हे चेहऱ्यावर सुद्धा यूज करू शकतो, म्हणून ही मेडिकलमध्ये मिळते, ती आणायची. चांगली धुवून स्वच्छ करून घ्यायची. आणि फिट फिटकरी तर चेहरा चेहऱ्यासाठी किती चांगले हे तर तुम्हाला माहीत असेलच, ह्यात काय वेगळं म्हणजे सांगण्यासारखं नाहीये, तरी एखाद्याला माहीत नसेल तर मी सांगते. तर चेहऱ्याला एकदम नैसर्गिकरित्या सुंदर बनवते बरं का फिटकरी. फिटकरीने जर तुम्ही अंघोळ केली ना तरी आपला पूर्ण त्वचा सुद्धा आपली आहे ना हळूहळू सुंदर होऊ लागते. अशी फिटकरीचं खूप गुण म्हणजे खूप गुणांनी भरलेली आहे ही फिटकरी. आणि अँटीसेप्टिक आहे, चेहऱ्यावरचे छिद्र घट्ट करते, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर आहे ना ब्लॅक हेड्स येत नाहीत, white heads white head sorry black heads white head white heads असतात ना ते सगळे निघून जातात. आणि ह्याच्या नियमित वापराने ना आपला रंग हळूहळू सुधरू लागतो, आपली आपली ना चेहऱ्याची पोत आहे ना अशी एकदम चांगली होऊ लागते. अशी ही गुणांनी भरलेली फिटकिरी आहे तुरटी. तर आपण ही तुरटी घ्यायची. जेव्हा आपण हा पॅक पहिला आपण हा पॅक लावणार जो मी आधी सांगितला ह्याचा जायफळचा, तो सुकू द्यायचा, तो धुवून टाकायचा, स्वच्छ चेहरा पुसून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर हे सान आहे ना, ह्याच्यावर हे रोज वॉटर आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. हे रोज वॉटर घ्यायचं आणि ही फिटकरी ह्या रोज वॉटरमध्ये अशी थोडी उगळायची, अशी चांगली उगळायची. अशी चांगली उगळली ना की हे जे खाली जे तुम्हाला मिळेल ना हे हे पातळच असणार आहे. तर हे ना हे तुम्ही सुकलेल्या चेहऱ्यावर पूर्ण पूर्ण चेहऱ्यावर लावला ना ताईंनो तरी सुद्धा चांगलं आहे. असं नाही की तुम्ही त्या पॅचलाच लावलं पाहिजे, पूर्ण चेहऱ्याला ना पूर्ण चेहऱ्याला असं लावून घ्यायचं. असं म्हणजे आपण टोनर लावतो ना तसं पूर्ण चेहऱ्याला हे गुलाबजलचं आणि फिटकरीचं जे आपण घर्षण केलेलं मिश्रण आहे ना ते असं लावून घ्यायचं. आणि एखाद्याकडे जर सान नसेल तर त्याने काय करायचं तेही मी सांगते. त्यांनी काय करायचं, एखादी वाटी वगैरे अशी घ्यायची, त्यात ह्याच्यात रोज वॉटर घ्यायचं काढून आणि त्या रोज वॉटरमध्ये हे फिटकरी डीप करून ठेवायची. पाच दहा मिनटं तुम्ही ठेवली ना तरी चालेल. आणि पाच दहा मिनिटानंतर ही फिटकरी काढून घ्यायची.
आणि जे खाली रोज वॉटर असतं ना ते तुम्ही कॉटनने आपल्या चेहऱ्याला लावा किंवा हाताने लावा किंवा कॉटनने लावा, ठीक आहे. आणि हे सुद्धा तुम्ही हाताने लावू शकता किंवा कॉटनने लावा, ठीक आहे. हे दोन प्रोसिजर रोज तुम्हाला रात्री करायचे. आणि हे धुवायचं नाही बरं का ताईंनो, हे धुवायचं नाही, हे आपल्या चेहऱ्यावर सुकून जाते आणि हे एकदम पाण्यासारखं असते, त्यामुळे काही नाही. आणि तुम्ही हे ना फक्त एक महिना करू नये ना, माझ्या व्हिडिओवर कमेंट येऊन सांगा, मला कमेंट करून सांगा की तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसतोय. जर तुम्ही ह्या दोन स्टेप मी सांगितलेल्या फॉलो केल्या ना की तुमचा चेहरा बघा कसा कायापालट होतोय, तुमचा चेहरा एकदम असा सॉफ्ट होणार, एकदम मॉइश्चराइज दिसणार, सुंदर दिसू लागणार, ठीक आहे ताईंनो. तर हे दोन स्टेप फॉलो करा. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर अतिशय जास्तच एकदम वांग असतील तर ते म्हणजे एकदम जुने असतील, एकदम जास्तच असतील तर ते डॉक्टरच्या ट्रीटमेंटची त्याला गरज असते. नाहीतर तुम्ही म्हणाल मी तुम्हाला हे पॅक सांगितलं आणि तुमचा वांग गेला नाही, तरी तुम्ही हे लावून बघू शकता. ह्याचं तुम्हाला काही सुद्धा साईड इफेक्ट होणार नाही. फक्त काय होईल, एखाद्याचं नाही जाणार, म्हणजे खूपच जुनं असेल, खूप दहा पंधरा वर्षाचं एकदम जुनं असेल तर नाही जाणार. आणि जर असं थोडं असेल किंवा एवढं पण जुनं नसेल ना तर ह्याच्या रेग्युलर यूजने ना वांगाचे डाग जातात, काळे डाग सुद्धा जातात. फक्त आपल्याकडे पेशन्स असलं पाहिजे. कोणतीही गोष्ट व्हायला थोडा वेळ लागतो, पेशन्स असलं पाहिजे आणि करत राहायचं, हार मानायची नाही. तुम्ही रोज नित्यनियमाने महिनाभर करा आणि मग तुमच्या म्हणजे चेहऱ्यावर तुम्हाला डिफरन्स दिसेलच. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जे वॉटर तुम्हाला मी सांगितलं होतं ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, ते डिटॉक्सिक वॉटर सुद्धा तुम्ही पीत चला. कारण नुसतं तुम्ही वर चेहऱ्यावर काही लावलं ना आणि आतून जर आपला आपलं शरीर जर घाण असेल ना, आपल्या शरीरात जर काय म्हणतात त्याला विषारी घटक असतील ना, तर आपला चेहरा ग्लो नाही करत. आपला चेहरा असा डिहायड्रेट दिसतो किंवा चेहरा सुकल्यासारखा दिसतो, कारण आपल्या शरीरातलं पाणी कमी झालेलं असतं, त्यामुळे चेहऱ्यावरती ग्लो अजिबात दिसतच नाही ना. त्यासाठी पाणी पीत चला, मी सांगितलेलं डिटॉक्सिक वॉटर पीत चला. काही त्यात असं वेगळं नाहीये, सगळ्यांकडे असतं त्याच वस्तू सांगितल्यात मी, तर ते तुम्ही करत चला आणि हे पॅक लावा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ह्याचा काय फरक पडलाय, ठीक आहे ताईंनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी आणेन, जेवढं मला माहिती आहे तेवढं तर मी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न करेन, ठीक आहे ताईंनो. आणि अजून एक गोष्ट, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सगळीकडे शेअर करा, कारण जर शेअर तुम्ही केलं तर सबस्क्राईब होतील आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वाढू लागले, चांगले होऊ लागले, तर मी हे जे पॅक वगैरे बनवणार जे आहे ना ते माझ्या फेसला तुम्हाला लावून दाखवेन. म्हणजे जसं म्हणजे कोणताही फॅस कोणताही फेस पॅक जर बनवला ना तर तो मी माझ्या चेहऱ्याला लावून तुम्हाला त्याचा काय फरक पडतोय माझ्या चेहऱ्यावरती ते तुम्हाला मी दाखवेन, ठीक आहे. माझा फेस मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवेन, पण त्याच्यासाठी थोडे सबस्क्राईब वाढायला पाहिजेत, त्याशिवाय मी फेस नाही दाखवू शकणार. त्यामुळे जर तुम्हाला माझ्या फेसवरती इफेक्ट बघायचा असेल प्रत्येक गोष्टीचा तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एवढं सांगून मी माझा व्हिडिओ संपवते. Bye bye.